श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपल्या जीवनात स्वामी समर्थांची एक कृपा संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्यास पुरेसी आहे. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना असे काही देतात की त्यांचे जीवन एका उच्च स्तरावर जाऊन पोहोचते. स्वामी समर्थ आपल्या भक्तांचे आयुष्य अलौकिक आनंदाने भरून टाकतात. फक्त स्वामींवर विश्वास ठेवावा लागतो. अविश्वासाच्या पायावर स्वामी भक्ती कधीच उभी राहत नाही. स्वामी भक्त हो, आमची मनापासून इच्छा आहे की तुम्हाला संपूर्ण आयुष्य अलौकिक आनंद, भरभराट, पैसा, सुख सर्व काही मिळावं. सर्व प्रकारचे दुर्भाग्य संपावे आणि जीवनात एक यशाची पहाट उजळावी. अडकलेली कामे मार्गी लागावीत, अतिशय प्रगती व्हावी. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात मोठे बदल हवे आहेत ना? स्वामी समर्थांचा पावन मंत्र संपूर्ण एकशे आठ वेळा ऐकत राहा. या मंत्राला कायम आपल्या अंतर्मनात ठेवा, ज्यामुळे सभोवतालचे सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे आकर्षली जाईल. हा मंत्र सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि यश आकर्षित करतो. आपल्या जीवनात कल्याण हवे असेल, आपले जीवन सार्थकी लागावे असे तुम्हाला वाटत असेल तर फक्त स्वामी समर्थ हेच नाव पुरेसे आहे. स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. आपल्या आयुष्यात सुख शांती लाभो अशी स्वामी चरणी प्रार्थना करूया. या मंत्रात स्वामींची अलौकिक दिव्य शक्ती सामावलेली आहे आणि म्हणूनच हा मंत्र तुम्ही जर एकशे आठ वेळा ऐकला आणि या मंत्राच्या अखंड जपाने आपल्या आयुष्यातील सर्व कठीणातील कठीण अडचणी दूर होतील आणि आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. मंडळी, आपण जेव्हा एकटे चालतो तेव्हा आपल्याला अनंत अडचणींना सामोरे जावे लागते आणि एक वेळ अशी येते की आपण प्रचंड थकून जातो. पण आपण स्वामींचा हात हातात धरला तर आपण सर्व प्रचंड आणि कठीणातील कठीण संकटांना हसतमुखाने सामोरे जाऊ शकतो. कारण आपल्याला विश्वास असतो की स्वामी समर्थ तो ब्रह्मांड नायक स्वतः माझ्याबरोबर आहे. या मंत्राच्या अखंड जपाने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील आणि आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. स्वामींच्या आशीर्वादाने आपले प्रत्येक कार्य पूर्ण होईल, व्यवसायात प्रगती होईल, मनासारखी नोकरी मिळेल. तर मंडळी, हा मंत्र तुमच्या मनातील घराबद्दलची आशाही पूर्ण करेल. हे स्वामी समर्थांचे नामस्मरण आपल्याला नेहमी बळ देईल. आपण चुकत असू तर मार्ग दाखवतील स्वामी आपल्याला. आपण अस्थिर झालो तर आपले मन प्रचंड स्थिर करतील. आपण खचलो तर आपल्या मनाला आधार देऊन जीवन आनंदाने जगण्यास भाग पाडतील. आपल्या डोक्यावर असलेले कर्जाचे ओझे देखील हा मंत्र स्वामी नामस्मरण नष्ट करेल. स्वामी समर्थ महाराज हे प्रत्यक्ष दत्त अवतारी आहेत, जे कलियुगात भक्तांना मार्गदर्शन करण्यासाठी आले आहेत. या मंत्राचा अनुभव घेताच मनातील चिंता दूर होतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थांचे अभयवचन भक्तांसाठी आशीर्वादाचे एक कारक आहे. कोणत्याही संकटाच्या वेळी हे शब्द आठवले की आपले मन शांत होते आणि एक अदृश्य शक्ती आपल्यासोबत असल्याचे जाणवते. आपल्याला ती शक्ती प्रचंड मदत करते. आपण यशाच्या उच्च शिखरावर जाऊन पोहोचतो. आज त्यांच्या या मंत्राच्या आशीर्वादाने आपले आयुष्य सुख शांतीने भरून जाणार आहे. हा मंत्र आपल्या कुटुंबातील सदस्यांना बळ देईल, ज्यामुळे ते जीवनातील सर्व समस्यांना सामोरे जाऊ शकतील. कुटुंबातील सर्वांचे आरोग्य चांगले राहील. स्वामींच्या कृपेने आपल्या मनातील वाईट विचार, नकारात्मकता दूर होईल. सकारात्मक विचार आपल्या मनात वास्तव्यास येतील. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्व इच्छित स्वप्न प्रदाताय स्वामी समर्थाय नमो नमः.